नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून सोयाबीनच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे, ज्याचा इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम होताना आपल्याला दिसू शकतो. पण बांगलादेशचं आणि भारताचं सोयाबीन बाबतीत काय आहे रिलेशन? बांगलादेशमधून सोयाबीन बाबतीत अशी कोणती ती अपडेट आली की ज्याचा इथून पुढे सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो आता प्रचंड परिणाम? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे. आपल्याला या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि जर आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे, ज्या अपडेटमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. पण बांगलादेशमधून सोयाबीनच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी कोणती अपडेट आली व याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम, चला सगळं घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सर्वात प्रथम हे समजून घेणं गरजेचं आहे की भारताचं आणि बांगलादेशचं सोयाबीन बाबतीत नक्की रिलेशन काय आहे. तर बघा मित्रांनो, बांगलादेश हा भारताच्या जी सोयाबीन म्हणतो त्याचा सर्वात मोठा ग्राहक आहे. बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात सोयाबीन आयात करत असतो. मग बांगलादेश भारतातून सोयाबीन किती प्रमाणात आयात करत असतो व बांगलादेशच्या सोयाबीन बाबतीत असणारा ऐतिहासिक महानिर्णय कोणता समजून घेऊया.
हे समजून घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत त्यांनी बांगलादेशवरती कोणता दबाव टाकलाय. तर बघा मित्रांनो, अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी बांगलादेशवरती सध्या वीस टक्के टॅरिफ हे लावले. आता तुम्हाला माहिती आहे की भारतावरती तर पन्नास टक्के, पण बांगलादेश हा छोटासा देश आहे ज्यांची इकॉनॉमी ही निर्यातीवरती आधारित आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तिथलं जे सरकार आहे ते या ठिकाणी अमेरिकन सरकारसोबत वाटाघाटी करत होता. मग अमेरिकन सरकारनं त्यांना प्रस्ताव दिला होता की तुम्ही आमचं सोयाबीन म्हणा, कापूस म्हणा हे त्या ठिकाणी खरेदी करायला सुरू करा, म्हणजे आमच्या ॲग्री प्रोडक्टसाठी तुमचं मार्केट खुलं करा. आणि अशा परिस्थितीमध्ये मग बांगलादेश सरकारने एक डील साईन केली ज्याच्या अनुसार आता बांगलादेश सरकार अमेरिकेतून सोयाबीन जी पूर्वी घेत होती त्याच्या तुलनेत ते तिप्पट सोयाबीन आता अमेरिकेतून खरेदी करणार आहे. आता मला सांगा, त्यांनी अमेरिकेतून जर तिप्पट सोयाबीन खरेदी केली तर कोणत्या ना कोणत्या देशाची सोयाबीन कमी खरेदी केली जाणार. तर अशा परिस्थितीत या सोयाबीन खरेदीचा फटका थेट भारताला बसणार आहे आणि बांगलादेशची सोयाबीन खरेदी ही इथून पुढे भारतातून कमी होत जाणार आहे. मग याचा परिणाम कशा पद्धतीने होणार हे आता समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीसची जी आकडेवारी आहे तर तेव्हा बांगलादेशने भारतातून तब्बल तीन लाख टन सोयाबीन खरेदी केली होती. आजच्या तारखेला म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बांगलादेशने जवळपास एक लाख बासष्ट हजार टन सोयाबीन खरेदी केली आणि हे पुढचं सीझन आता सुरू व्हायचं राहिले. म्हणजे तसं बघायला गेलं तर बांगलादेशची सोयाबीन खरेदी तेवीसपेक्षा चोवीसमध्ये पन्नास टक्क्यांनी घटली आहे. आणि बांगलादेशला अमेरिकेतून सोयाबीन खरेदी करायचं म्हटलं तर पूर्ण माल समुद्रमार्गे येईल, ते पोर्टवर येईल, पोर्टहून सगळीकडे वितरित करायचं म्हटलं तर फार खर्चिक पडू शकते. म्हणून डायरेक्टली भारताची सोयाबीन खरेदी, भारताची सोयाबीन निर्यात ही बांगलादेशमध्ये काही झिरो होणार नाही, ती माझ्या मते एक ते दीड लाख टनांच्या दरम्यान स्थिर राहणार आहे. दुसरी गोष्ट, भारताचं मागच्या वर्षी जे सोयाबीन उत्पादन होतं ते जवळपास शंभर लाख टनांच्या आसपास होतं. त्यापैकी वीस लाख टन जवळपास निर्यात केली होती, त्यात एक लाख बासष्ट हजार टन बांगलादेशनं खरेदी केलं होतं. पण यंदाच्या वर्षी चित्र थोडं वेगळे, कारण सोयाबीन उत्पादन घटले, त्यामुळं यंदाच्या वर्षी सोयाबीन फक्त ऐंशी लाख टन असण्याची शक्यता आहे. त्यापैकी सत्तर लाख टन तर भारतातच वापरले जाईल, शिल्लक दहा लाख टन. तर त्याच्यामध्ये भारताला काही एवढं टेन्शन नाही की बांगलादेशनं कमी घेतलं काय आणि जास्त घेतलं काय, काही प्रॉब्लेम नाही, कारण भारत युरोपियन कंट्रीजला आणि पश्चिम आशियामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन निर्यात करत असतो.
म्हणजे या निर्णयाचा आपल्यावरती खूप मोठा परिणाम सध्या तरी होताना दिसत नाही. भविष्यात काय होईल ते भविष्यातलं भविष्यात बघूया, पण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये काही टेन्शन घ्यायची इथं गरज नाही. म्हणजे कोणी तुम्हाला व्हिडिओ टाकून म्हणाल की बाबा बांगलादेशनं सोयाबीन खरेदीचं मोठी डील केली, आता बाजारभाव कोसळणार, असं काहीही होणार नाही. त्यामुळे टेन्शन सोडून द्या. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट, लेस लेटेस्ट अपडेट किंवा बांगलादेशनं अमेरिकेसोबत सोयाबीन खरेदीचा एक महाकरार केला आहे, ज्यामुळे भारताची सोयाबीन निर्यात बांगलादेशमध्ये या ठिकाणी कमी होऊ शकते, पण याचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. भविष्यात सोयाबीनचे दर कसे राहतील, कोणत्या घडामोडी त्याच्यावरती प्रभाव टाकतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपणास आवडली, व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.